निश्चितावरून भाताची परीक्षा मी म्हणतो तशी की अरे बाब्या बाब्या कशाला निष्काल करतो चालीवर की तुझ्या बापानं कसं बाहेर काढला का बाहेर काढला आणि कसं बाहेर काढला का ना नाही त्याला त्याला कारण पाहिजे तेवढं साखळ दंड आहे एवढं सगळे सुरक्षा असताना बाहेर कसा काय पण चांगला प्रश्न आहे अशा आमच्या या कोणी नाही कधी आता ही चुकी नाही जस्ट आपलं सांगायचं म्हणून सांगितलं तुम्हाला घ्यायचं असेल तर एकदा का हा साथ भरला त्या साथातून बाहेर जायचं नाही काही काम असलं तरी तुम्ही घ्यायला फरकांना सांगतो हे काही चूक नाही आणि तुम्हाला सल्ला देतील वाटली मला सूचना करावी आणि मी केली तर ज्या काही साकारतले ते योग व्हायला तुटले आणि बापांना बाहेर काढले बाहेर काढल्यानंतर सुनील लवडे माऊली अंत नको पाहू सारख्या गाण्याचे अभंगाचे गायक आहेत किंवा मिलियनमध्ये गेलेले आहेत आणि अशा आमच्या तुरेवाले शाहीर सुनील लवडे माऊलींकडून दोनशे रुपयाचं पार्थोशी धन्यवाद तर ती बाहेर काढताना बाळकर माऊली योग बायेच्या अधिकारानं ते साखर दंडा बाजूला झाले आणि श्री श्रीकृष्णानं पहिली बासरी त्या कारागृहात जन्मतात वाजवली आणि त्याच्या नुसार सुरक्षा रक्षक होते आणि त्यानुसार माझ्या काढला काढला का अशा नारी सोळा सहज नारी त्यांना मुक्ती देण्यासाठी माझ्या बापानं त्या कृष्णाला बाहेर काढला तुमचा भाग झालेला आहे तरी पण एक चालले या आपल्याला काही चाले वगैरे एवढं जमत नाही तुम्ही सुरक्षा mươi chín mươi chín mươi chín mươi chín mươi chín mươi का आता बापांना बाहेर काढून आता मी आता गोकुळाचा वाट नाही लागतोय आता तुम्ही याचा थोडासा भाग द्या एकाच आता संदेश आता ग्रुप याचबरोबर शंभर गोष्ट आमच्याशी अक्षय कदम माऊनीचं नाव घाई केलं होतं धन्यवाद एवढ्या दुधाचं कामायच काय करीन कोणत्या ती माझ्या एवढ्या दुधाचं कामायचं काय करीना थोडी तुझ्या दुधाचं पाणी की पाण्यात दुध